जय महाराष्ट्र खरं तर मी या विषयावरती बोलला नव्हते कारण माझ्यासाठी विषय हा काल संपलेला होता त्याबद्दल मी पूर्ण काल सोशल मीडियावरती पासून स्टार्ट पर्यंत सगळं टाकलेलं आहे त्याची पुढची स्टेप ही होती की शिरसमच्या चाळीस शेतकरी कुटुंबासह मराठवाड्यातल्या सगळ्यात शेतकऱ्यांना जे त्यांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे त्याची नुकसान भरपाई मिळावी म्हणून माझी पुढची स्टेप होती जे आज दिवसभर मी ते सगळं काढत होते की कुठल्या शेतकऱ्याचं किती नुकसान झालेलं आहे कुठल्या भागातलं झालेलं आहे हे सगळं काढत असताना मी सायंकाळी सोशल मीडियावरती गेले गेलेले असताना मला भारतभरातल्या भाजपच्या आय टी सेलनी माझे कंस उर्फ शकुणी असलेले एकू मामा यांची ट्रोल आर्मी यांची आय टी सेल आणि आपले सगळे शिवसैनिक आणि पत्रकार दादा ताई यांची विचारणा करणारे मेसेजेस फोन म्हणून म्हटलं की चला एकदा हा व्हिडिओ करतेच हा व्हिडिओ भाजपच्या आय टी सेलसाठी कुमामाच्या ट्रोल आणि आय टी सेलसाठी आणि पत्रकार दादाताईसाठी आणि माझ्या सगळ्या शिवसैनिकांसाठी आहे तर सुरुवात माझ्या शिवसैनिकांपासून करते मी वर्षा बंगल्यावरती जाणार आहे जातीय गेले वर्षा बंगल्यावरती काय काय घडलं याचं सगळी इतंभूत माहिती मी आदरणीय उद्धव साहेबांना कालच दिलेली आहे पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांनाही याच्याबद्दल माहिती मी कालच दिलेली आहे आणि आत्ता शिवसैनिक बांधवांना सांगायचं आहे की भावांनो आपला बॅकग्राऊंड हा शेतीचा आहे कुठे एकीकडे आदरणीय उद्धव साहेब की जे बोटाच्या एका ठशावरती शेतकऱ्यांचं कर्ज सरसगट माफ करणारे आणि कुठे शेतकऱ्यांना आधी प्रवेश नाकारणारे परंतु जेव्हा मी माझ्या सोशल मीडियावरती चार पाच व्हिडिओ टाकले मी माझे लाईव्ह केले त्याच्यानंतर मला वर्ष बंगल्यातून फोन येतो की तुम्ही शेतकऱ्यांना तुमच्यासोबत किती शेतकरी आहेत अशी विचारणा झाली तीन आहेत तुम म्हटल्यावर तुम्ही या म्हणे अकरा वाजून तेहतीस मिनिटाला मी वर्षामध्ये गेले वर्षावरती गेल्या गेल्या मी माळकरी घरातून येते वर्षावरती गेल्या गेल्या ह्यांची स्ट्रॅटजी मामाच्या लोकांची स्ट्रॅटजी गेल्या गेल्या मला म्हणतात की गणपतीची आरती करूयात ताई मी माळकरी घरातून आलेली आहे मी हिंदू धर्म संस्कृतीमधून आलेली आहे मी कुठल्या धर्माचा द्वेष करत नाही किंवा मी कुठल्या धर्माचं काही बोलत नाही पण मी ज्या जिथून आलेली आहे मी ते आहे तर आपण जसं प्रसादाला नाही म्हणतो देवाला नाही म्हणत नाही प्रसादाला नाही म्हणत नाही तसंच आपण देवाच्या आरतीला नाही म्हणणार आहेत का तर नाही गेल्या गेल्या माझ्या आणि शेतकऱ्यांच्या हातामध्ये आरतीचं ताट दिलं जसं वर्षा बंगला हा कोणाच्या नावावरती केलेला आहे तो शासनाचा आहेस तसंच गणपती बाप्पा हे काही एकट्या एकनाथ शिंदेच्या नाही येत वर्षा बंगल्या वर्षे ते गणपती बाप्पा सगळ्या जगाचे आहेत सगळ्या ब्रह्मांडाचे गणपती बाप्पा आहेत तर त्यांची आरती केली यात माझं काय चुकलं आज एकनाथ मामाची ट्रोल आर्मी की विरोधक असो की सत्ताधारी असो सगळ्यांना मान मिळतो म्हणून हे बघा तुम्ही काही मान दिलेला नाही तिथे माझ्याशी मी जेव्हा श्रीकांत शिंदे मला भेटले मी श्रीकांत शिंदेला जो व्हिडिओ माझ्याकडे आलेला आहे श्रीकांत शिंदे हे सगळे मी ज्या श्रीकांत चिंदेना हे सगळ्या फोटो दाखवते की कि शेतकऱ्यांचं किती नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांची काय काय नुकसान झालेलं आहे हे सगळं जेव्हा मी श्रीकांत शिंदेना दाखवते तो व्हिडिओ माझ्याकडे आला आहे माझ्या या व्हिडीओ सोबत मी कमेंटमध्ये हा व्हिडिओ सुद्धा टाकेल की तुम्ही त्याच्यामध्ये बघा आणि तिथे पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी स्टंटमॅन असलेले आमदार कळमनुरीचे जे व्हिडिओ कॉलवरती भाई बघा भाई बघा असं म्हणून जे लोकांना दाखवत होते कोणाला एकनाथ शिंदेना दाखवत होते की शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालेलं आहे था पंधरा जुलैपासून कालपर्यंत दोन महिने झाले परंतु चोवीस तास काही उलटून गेलेच नाहीत एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी त्या शेतकऱ्यांना राहायला घर नाही त्यांना खायला अन्न नाही मी जेव्हा ऑगस्ट महिन्यामध्ये जेव्हा ही लोक माझ्याकडे भेटत आली होती मी माझ्या अंगावरचे दागिने मोडून याची सगळी इतंभूत माहिती माझ्या सोशल मीडियावर टाकली आहे मी माझ्या अंगावरचे दागिने मोडून का कारण तर मी आदरणीय उद्धव साहेबांची शिवसैनिक आहे मी आदरणीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिवसैनिक आहे म्हणून आपली आपल्या दागिन्यांची परवा न करता मी माझ्या स्त्रीधनांची परवा न करता कोणाच्या तरी पोटामध्ये अन्न जावं म्हणून माझे दागिने मोडून त्यांना मदत केली परंतु एकनाथ शिंदे सत्ताधारी मुख्यमंत्री असून सुद्धा सत्ताधारी असून सुद्धा आणि त्यांचा तिथला आमदार सुद्धा सत्ताधारी असून त्या लोकांना काही मदत केलेली नाही दोन महिन्यापूर्वी फक्त दहा किलो तांदूळ दिलेले होते जे तांदूळ रात्री खातो सकाळी पाण्यासोबत निघून जातात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे तर मदत तर केलीच नाही परंतु शेतकऱ्यांना तिथं गेल्याच्या नंतर आरतीच्या ताटाचं ते पानं पुसले माझा लढा संपलेला नाही हे मी कालच सांगितलेलं आहे आणि जी गोष्ट आदरणीय उद्धव साहेबांनी केली एका बोटाच्या ठशावरती मदत करण्याचं ते तर तुम्ही मागच्या दोन महिन्यामध्ये केलेलं नाही आदरणीय उद्धव साहेबांनी सत्कार सरकार आल्या आल्या लगेच शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलेलं होतं तुम्ही दोन महिने झालं शेतकऱ्यांच्या तोंडाला फक्त पाण्याच पुसताय जसा तुमचा आमदार तिथला स्थानिक स्टंटमॅन आहे संतोष बांगर तसेच मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची लोकसुद्धा स्टंटबाज आहेत फक्त ते मदत करतो म्हणतात आणि करत काहीच नाही तर मी आज या व्हिडिओच्या मार्फत तमाम शिवसैनिकांना तमाम पत्रकार दादा ताईला आणि भाजपच्या तमाम आयटी सेलला आणि एकनाथ शिंदे आईटी टी सेल आणि एकनाथ शिंदे यांना सांगू इच्छिते की मी आदरणीय उद्धव साहेबांना सोडून कुठे जाणार नाही मला वाटलंच तर मी राजकारण सोडून मी घरात बसेल पण मी आदरणीय साहेबांना सोडून कुठे जाणार नाही का कारण तर ते माझे बाप माणूस म्हणून सदैव माझ्या पाठीशी उभे राहिलेले आहेत मी मुंबईमध्ये एकटी राहते माझ्या केसाला जरी धक्का लागला तरी याची सगळी माहिती ही आदरणीय उद्धव साहेबांना असते माझ्या इथं मी सगळ्या तुम्हा सगळ्यांना जी शिंगावरती घेते ना तर मला माहिती आहे की मेले तरी श्रद्धांजली वाहण्यासाठी आदरणीय उद्धव साहेब मला इथं माझ्या घरी येतील आणि त्याच्यानंतरच माझी इथून डेड बॉडी कुठे जाईल तर माझ्या गावाकडे जाईल याची मला गॅरंटी आहे याचा मला विश्वास आहे का कारण तर ते खूप संवेदनशील व्यक्तिमत्व आहे त्यांना तुमच्यासारखी स्टंटबाजी येत नाही ते कोणाचे तरी आजोबा झाले ते कोणाचे तरी काका झाले कोणाचे तरी मामा झाले कोणाचं तरी बाप माणूस झाले तुम्हाला याच्यातलं काहीच जमलं नाही एकनाथ शिंदे परंतु तुम्हाला जसं तुम्ही आदरणीय उद्धव साहेबांचा विश्वासघात केलात तसंच काल मला मला वर्षामध्ये बोलून कालपासून ते आजपर्यंत तुम्ही जी सगळ्या गोष्टी केलात तर तुम्ही तसाच अयोध्याचा आणि शेतकऱ्यांचा तुम्ही विश्वासघात केला एवढंच मी म्हणेल बोलण्यासारखं खूप काही आहे तुर्तास इतकंच बोलते आणि जाता जाता धन्यवाद एका गोष्टीला देऊ इच्छिते मी तमाम भाजपच्या आय टी सेलला आणि एकनाथ शिंदे मामा यांच्या ट्रोल आर्मीला आणि एकनाथ शिंदे मामाला आणि खास करून श्रीकांत शिंदेला की तुम्ही माझ्यामध्ये अजून एनर्जी जागृत केलात की तुमच्या थोतांड आणि खोटारड्या लोकांचं मी भांडाफोड अजून ऊर्जेनी करेल ही तुम्ही मला एनर्जी दिलात त्याच्यासाठी तुम्हाला विशेष धन्यवाद इतकंच तुर्तास जय हिंद जय जै महाराष्ट्र